बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींनो, मी नावाच्या भानगडीत पडत नाही कारण मला जरा वेळ झालेला आहे. सभा दहा वाजताची होती, मी दहा वाजताच आलेलो आहे, पण माझ्या भाषणानंतर उषाताई दराडेंचं भाषण होणार आहे, परत शिवाजीराव राऊत बोलणार आहेत, परत अमोल तरटे बोलणार आहेत, बाकीचे सगळे बोलणार आहेत. मी एकटाच भाषण झाल्यावर बाहेर जाणार आहे. मला सोडायला यायची कोणी गरज नाही, ड्रायव्हरला रस्ता माहिती आहे. आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र कुणाच्या हातात द्यायचा? मेहबूब शेख यांनी जो मगाशी शेवटचा प्रश्न विचारला त्या प्रश्नाचा निकाल वीस नोव्हेंबरला आपल्याला घ्यायचा आहे. या महाराष्ट्रामध्ये आज काही लोक महाराष्ट्रात फिरतायत आणि सांगतायत कटेंगे बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे, याच्यावर ह्यांची निवडणूक आली आहे. म्हणजे बांटने के बाद भी नहीं जम रहा है, इसलिए अभी बटेंगे तो कटेंगे वर हे आलेले. सगळं वाटून झालंय, चार दिवसात अजून वाटतील. आणि म्हणून महाराष्ट्रात सत्ता टिकवण्यासाठी सर्व साम दाम दंड भेदाचा वापर सरकारच्या बाजूने होतोय. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये पवार साहेबांच्या माग महाराष्ट्रातला एक युवक ठामपणाने उभा राहिला. सगळे सोडून जात होते, त्यावेळी त्यांनी पवार साहेबांच्या माग ठामपणानं पवार साहेबांच्याच मार्गाने मी जाणारा हट्ट धरला. तो युवक म्हणजे मेहबूब शेख. त्यांनाही सहजपणाने दुसरीकडे जाता आलं.
पण मेहबूबने जी वाट सुरुवातीपासून धरली ती आजपर्यंत कधी सोडलेली नाही. माणूस विचाराचा पक्का पाहिजे. जात पात धर्म भेद याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रामध्ये आपण काम केलं पाहिजे या भावनेनं मेहबूब शेख आज काम करतात. माझ्याकडे एक माझे मतदान करेल संविधानाचा सन्मान म्हणून एक अशी पत्रकं वाटली जात आहेत. खाली नाव नाही, प्रिंटिंग नाही. निवडणूक आयोगाने याची दखल घेतली पाहिजे की ज्याला कोणी प्रिंट केलं ते खाली छापायची हिंमत नाही, अशा माणसांचा सुळसुळाट ह्या मतदारसंघात आहे. मागून काम करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. यांनी काय सांगितलं? यांनी सांगितलं की गो तस्कराची मजुरी नष्ट करण्यासाठी व गो रक्षणासाठी. अरे तुमचं दिल्लीलाही तुमचंच सरकार आहे, मुंबईलाही तुमचंच सरकार आहे. हिंदू खतरे में असंच आहे याच्यात. अरे हिंदू खतरे में नाही, आंतरवाली सराटीमध्ये तुम्ही लाठी हल्ला शांतपणे बसलेल्या आंदोलकांच्यावर केला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर तुम्ही लाठी हल्ला करून आया बहिणींची डोके फोडापर्यंत तुम्ही लाठी हल्ला केला तर हिंदू खतरे में आहे का आणखीन कोण खतरे में? तुम्ही तुमची समाजामध्ये वेगळ्या पद्धतीने वाद लावण्याची प्रक्रिया सत्तेत असताना कायम करता. समाज समाजामध्ये वाटला जाईल ही व्यवस्था करता आणि शेवटी काही जमत नाही. आता बांगलादेशात सत्ता परिवर्तनानंतर हिंदू मंदिर, महिला, पुरुषांवर झालेले अत्याचार, फाळणीच्या पाकिस्तानातील हिंदू आले अत्याचाराचे स्मरण करून देते. आणि तुमचा नेता विश्वगुरु झालाय ना, शेजारच्या बांगलादेशला दम देऊन हिंदूंचा वरचे अत्याचार थांबवता आले नाहीत. इंदिरा गांधी असत्या तर त्या बांगलादेशवर हल्ला केला असता आणि तिथल्या हिंदूंचं संरक्षण केलं असतं. मोकळ्याच गप्पा यांच्या. तुम्ही सगळे ताकदीनं मेहबूब शेख आलं का? पैसे आले एवढंच माझं भाषण संपलं.
काय आहे, अलीकडे जमाना असा आलाय की घोषणा होते पण खिशातनं पैसे लवकर निघत नाही. मला माहित नव्हतं की एवढ्या झटकन पैसे वर येतील, पण समोरच्या बाजूनं प्रचंड सामदामदंड भेद पैशाचा वापर होतोय हे मला माहिती आहे. आमचा उमेदवार गरीब आहे, शून्यातून पुढे आलेला आहे. एक काळ असा होता की आर आर पाटलांच्या मागे शरद पवारांनी ताकद उभी केली आणि आर आर पाटील तासगावात जिल्हा परिषदेचा सदस्य होता होता तो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवण्याचं काम शरद पवार साहेबांनी केलं. त्यामुळे कुणाची कधी सुरुवात होईल आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असा आहे की असा पक्ष आहे की जो बॅकग्राऊंड बघत नाही, काम करण्याची जिद्द बघतो. आणि म्हणून आर आर आबा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. काहींना आवडलं नसेल पण आर आर आबा झाले एवढं खरं. आणि त्यांच्या पार्श्वभूमीवर आज मेहबूबच्या मागे देखील पवार साहेबांनी आशीर्वाद उभा केलाय. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मेहबूबला मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलाय त्या सर्व मान्यवरांचे प्रवेश केल्याबद्दल आभार मानतो आणि आजपासून ते सगळे मेहबूबच्या विजयासाठी प्रयत्नशील राहतील अशी अपेक्षा करतो.
मदत घ्या, मदत.
नाही, माझ्याकडे नको, आम्ही हात नाही लावत पैशाला, असा प्रॉब्लेम आहे. आणि पिंटू जाधव ज्यांनी ज्यांनी आज या निमित्ताने आमच्या मेहबूबला अण्णासाहेब वीर या शेतकऱ्याने सोयाबीनचं एक पोतं विकून चार हजार एकशे पन्नास रुपये निवडणुकीसाठी दिलेले आहेत. त्यांचेही मी विकले आहेत, त्याचे एक लाख रुपये आले आहेत. ते मी आपणास निवडणूक.